गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपद का घ्यावं, तर श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरु का बनावं, खरं तर गुरु का बनावं, तर या संदर्भाचीच आपण आज माहिती बघणार आहोत. सगळ्यात आधी गुरु आपण गुरु का बनवावे? जेव्हा आपण जन्माला येतो तेव्हा आपण आपले पहिले गुरु हे आपले आईवडील असतात. त्याच्यानंतर आपण प्राथमिक शिक्षण घेत असतो. पदोपदी आपल्याला मार्गदर्शन करणारे गुरु आपल्याला लाभत असतात. आयुष्यात जर गुरु नसले तर त्या आयुष्याला योग्य आकार असा आपल्याला मिळत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण खूप भाग्यवान आहोत की आपण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु मानलेला आहे. गुरु आपल्याला आपला भूतकाळ विसरून भविष्यकाळाची चिंता न करता वर्तमान काळात जगायला शिकवतात. खरं तर दत्त महाराजांनी चोवीस गुरु केले होते. आता तुम्ही म्हणाल चोवीस गुरु का केले होते? प्रत्येक गुरुने त्यांना खूप काही शिकण्यासारखं होतं. आपल्यातील अवगुण त्याग करून आणि चांगले गुण अंगीकारण्यासाठी स्वतः दत्त महाराजांनी चोवीस गुरु केले होते. मग आपणच जर दत्त महाराजांना गुरु केले तर, आणि या कलियुगात दत्त महाराजांचे एक अवतार श्री स्वामी श्री स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला आपले गुरुपद द्यायचं आहे. गुरुपद देणं म्हणजे काय, तर गुरुपद देणं म्हणजे मुळात तर गुरुपौर्णिमा हा दिवस गुरु आणि शिष्यांच्या नात्यातला आहे. त्यांच्या नात्यातला हा दिवस आपण साजरी करत असतो. त्यातला प्रेम, त्यांच्यातली श्रद्धा, त्यांच्यातला विश्वास ही दृढ आहे हे सिद्ध करून देण्यासाठी हा दिवस असतो आणि गुरूंप्रती आपली कृ व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. याच दिवशी आपल्याला महाराजांना आपलं गुरुपद द्यायचं आहे. आता तुम्ही केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन तरी गुरुपद घेतलं म्हणजे आपल्याला जरी गुरुपद महाराजांना दिलं तरी चालतं, पण ज्यांच्या घराजवळ केंद्र नाही आहे, मठ नाही आहे, तर तुम्ही घरातले घरात गुरुपद देऊ शकता. तर ते कसं ते बघणार आहोत. तर सगळ्यात आधी गुरु का करावा त्याचं कळालं, पण मेन म्हणजे आपल्याला महाराजांनाच गुरु का बनवावं, तर अर्थात दत्त महाराजांनी चोवीस गुरु केले. आणि बऱ्याच वेळा अशा कमेंट येतात की ताई आम्ही साईबाबांची सेवा करतो, आम्ही बैठकीला जातो, तर मग आम्ही महाराजांना गुरु करू शकतो का? तर दत्त महाराजांनी चोवीस गुरु केले, तर आपण एक दोन गुरु बनवले तर काय बिघडतं? तर सगळ्यात आधी तुम्ही तुम्ही कोणाचीही सेवा करत असाल आणि तुम्हाला जर महाराजांना आपल्या गुरुपद द्यायचं असेल तर तुम्ही बिंदास देऊ शकता. अर्थात सगळ्यात आधी ताई आम्हाला मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, पाचवा दिवस, आता पाचव्या दिवशी तर आपण सेवा करू शकतो, पण चौथा दिवस आहे, मग आम्ही केंद्रात जाऊन गुरुपद घेऊ का? बघा, मासिक धर्माचा चौथा दिवस हे पाळायचं असतं, तर महाराजांनी कधीही विटळ सुतक पाळला नाही, पण तो पाळावा, कारण जेव्हा आपण विटळमध्ये असतो, आपल्याला मासिक धर्म असतं, तर अर्थात शरीरामध्ये बरेच काही बदल घडत असतात. आणि सायंटिफिकल बघायला गेलं तर आपलं शरीरही खूप जास्त त्रासातून जात असतं आणि कितीही नाही म्हटलं तर आपण या अवस्थेमध्ये देवाला स्पर्श करणं, देवाची पूजा करणं एवढी मनस्थितीसुद्धा आपली नसते. तर आपण ज्यांना गुरुपद द्यायचं आहे महाराजांचं, पण जे केंद्रात जाऊ शकत नाही तर त्यांनी मनातल्या मनात मी तुम्हाला आता जे काही सांगत आहे ते तुम्ही मनातल्या मनात करा. बघा, दरवर्षी आपल्याला गुरुपद महाराजांना द्यायचं असतं. आता तुम्हाला काय करायचं आहे, आता गुरुपद तुम्ही दिवसभरात कधी पण देऊ शकता. तर सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठून तुम्हाला स्वतःचं आवरून शुश्रूषबुद्ध होऊन महाराजांच्या समोर बसायचं आहे, मन शांत ठेवायचं आहे. महाराजांना प्रार्थना करायची. त्याच्या आधी नारळ घ्यावा, शेंडा महाराजांकडे असावा, नारळ घ्यावा, त्याच्यावर गुलाबाचं फूल ठेवावं. आणि जर तुम्ही केंद्रात जाणार असाल तर तिकडे पण तुम्ही नारळ आणि गुलाबाचं फूल घेऊन जायचं आहे. तर नारळ आणि गुलाबाचं फूल हातात घ्यावं, महाराजांना प्रार्थना करायची आहे की महाराज तुम्हीच माझे गुरु, सद्गुरू, परमगुरू आहात. आजपासून येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही माझे गुरुपद स्वीकारा. तुम्हीच माझे आई वडील, सखा बंधू, मित्र सगळेच आहे. कारण जगासमोर रडण्यापेक्षा जर महाराजांसमोर रडला ना तर मार्ग मिळतो आणि हलकं होतं. नाहीतर लोकं आपल्याकडून रडून ऐकतात आणि जगाला हसून सांगतात. त्याच्यापेक्षा इथे जेव्हा महाराजांच्या चरणांजवळ जेव्हा मस्तक ठेवताना तेव्हा खूप बरं वाटतं. आणि जे लोकं हे करतात ना, जे खरं स्वामी भक्त आहेत त्यांना याचा अनुभव आलेला आहे. तर ही प्रार्थना केल्यावर आपण जेव्हा महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करतो तर ते एक तीर्थ असतं, जे पाणी असतं, ज्याला आपण तीर्थ म्हणतो, ज्याला चरण तीर्थ म्हणतो. केंद्रात गेल्यावर तर तुम्हाला केंद्रातच तिथे मिळणार आहे. पण जेव्हा तुम्ही घरात करणार आहात तुम्हाला एक तीर्थ असं महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक केलेलं ते तीर्थ असतं. ते डाव्या हाताने उजव्या हातावर तुम्हाला ते तीर्थ घ्यायचं आहे आणि एक मंत्र आहे जो तुम्हाला म्हणायचा आहे. आधी सांगते, ज्यांच्या घरात फोटो आहे तर फोटोवर तर अभिषेक करणार नाही आहे. मग तुम्ही घरातलं पाणी घ्या, एकदम स्वच्छ पाणी घ्यावं. आणि ज्यांच्याकडे मूर्ती आहे तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी आपल्या घरातलंच आपण जे मूर्तीचं तीर्थ आहे, मूर्तीवर अभिषेक केलेलं तीर्थ आहे, ते तुम्हाला तुमच्या हातात घ्यायचं आहे. एक मंत्र म्हणायचा आहे, तो तुम्हाला सांगते. अकाल मृत्युम हरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकम तीर्थ जठरे धारयामेहम शिरसाम धारयामेहम. काळजी करू नका, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा मंत्र देईल. तर हा मंत्र एकदाच म्हणावा, हातात जल घेऊन हा मंत्र म्हणावा आणि नंतर पाणी ग्रहण करायचं आणि एकदाच करायचं. एकदा तो मंत्र म्हणजे हातात पाणी घेतलं, डाव्या हातातून उजव्या हातावर पाणी टाकलं, एकदा तो मंत्र म्हणायचा आणि पाणी ग्रहण करायचं. तर या पद्धतीने तुम्हाला आपलं गुरुपद महाराजांना द्यायचं आहे. आपण खूप भाग्यवान आहोत. आपण ब्रह्मांड नायकाला आपलं गुरुपद दिलं जो महाराजांच्या सेवेत येतो. आणि बघा, हा दिवस तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा की मी महाराजांना गुरु का केलं. इतके प्रश्नांची उत्तरं तुमच्यासमोर येईल की काय माझं आयुष्य होतं, काय माझा भूतकाळ होता आणि काय माझा वर्तमान काळ आहे आणि नक्कीच त्याच्यापेक्षा भारी माझा भविष्यकाळ आहे. महाराजांच्या सेवेत आला म्हणजे चला आता काहीतरी मोठा गुन्हा केलेला आहे, काहीतरी कर्म वाईट आहेत आणि महाराजांच्या त्या महाराजांच्या तो सेवेत आला, मग त्याला कर्मातून सुटका मिळेल का? अजिबात नाही. महाराज नेहमी म्हणायचे की तुझे कर्म आणि मी याच्यामध्ये, तुझे कर्म आणि तू याच्यामध्ये मी कधी येणार नाही. पण हो, जेव्हा आपण महाराजांची सेवा करत असतो तेव्हा तुमच्या भोगाची तीव्रता नक्कीच कमी होते. माझ्या आयुष्यात माझ्या प्रत्येक वळणावर जर काटेच आहेत, पण महाराज माझ्या पाठीशी आहेत ना, नको मी तुझ्या पाठीशी आहे, जेव्हा असं वाक्य जरी ऐकतो, वाचतो, बघतो तर धीर येतो की नाही, माझे महाराज माझ्या पाठीशी आहेत. म्हणून माझ्या आयुष्यात जरी दुःख आहेत, संकट आहे, त्रास आहे, तरी मी काळजी करणार नाही, कारण महाराज आहेत माझ्यासोबत. त्या दुःखातून मी जाणार आहे, पण त्या दुःखाची तीव्रता मला जाणवणार नाही, कारण ते दुःख माझ्यापर्यंत महाराज येऊनच देणार नाही. एवढी ताकद त्या ब्रह्मांड नायकामध्ये आहे. म्हणून सगळ्यांनी गुरुपद घ्यावं. अर्थात मासिक धर्म आला तर तुम्ही घेऊ शकत नाही, पण मनातल्या मनात प्रार्थना करू शकता. मनातल्या मनात जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे, आपल्याला ज्या आपण ज्याला मानस पूजा म्हणतो, मनातल्या मनात तुम्ही हे सगळं करू शकता, हरकत नाही. यावर्षी मासिक धर्मामध्ये धर्मामुळे शक्य होत नाही, तर ताई आम्ही मग गुरुपद कधी घ्यावं, तर गुरुपौर्णिमेलाच गुरुपद घ्यायचं असतं, नंतर वगैरे नाही आहे. हे फक्त त्याच दिवशी करायचं असतं. आता त्या नारळाचं काय करायचं, तर तुम्ही कधी पण केंद्रात, मठात, मंदिरात जाल तर तेव्हा तुम्हाला ते नारळ घेऊन त्यांच्या महाराजांच्या चरणांजवळ तुम्हाला अर्पण करायचं आहे, ठेवायचं आहे. तर या दिवशी तरी महाराजांकडे काहीच मागू नका, कृतज्ञता व्यक्त करा की महाराज जे काही दिलेलं आहे त्याच्यासाठी धन्यवाद. आणि खरं तर महाराजांनी खूप काही दिलेलं आहे, हा जन्मसुद्धा कमी पडणार आहे महाराजांची सेवा करण्यासाठी. आणि एक तुम्हाला सांगायचं आहे की आजच्या या याच्यामध्ये महाराज आणि तुम तुमच्यामध्ये ना कोणच नाही, थर्ड पर्सनला कधी इन्व्हॉल्व करू नका. महाराजांपर्यंत जायचं आहे तर तुम्हाला कोणाचीही गरज नाही भासली पाहिजे. केंद्रात मठात जाऊन तुम्हाला प्रत्यक्षात महाराज दिसत आहेत. महाराज महाराजच होते, त्या जागी कोणालाच बघू नका, तेच होते, तेच आहेत, कोणीतरी आहे मग ते महाराज आहेत. नाही, महाराज महाराजच आहेत, कोणच एवढं कॅपेबल नाही आहे ते महाराजांची जागा घेऊ शकतं. म्हणून आपण आपलं खूप भाग्यवान आहोत, आपण महाराजांची सेवा करतो. तर या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.